हाय मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, सुंदर दिसत असाल, सुंदर हसत असाल, मनाची सुंदरता जपत असाल. वरून आपला रंग गोरा असो, सावळा असो, वर्णभेद करायचा नाही, आपलं मन नेहमी स्वच्छ ठेवायचं. आता कालच मला एक कमेंट आला बघा, म्हणजे निगेटिव्ह लोकांची कमी नाही आहे आपल्या जगामध्ये, पॉझिटिव्ह लोक शोधावी लागतात. तांदळामध्ये जसा खडा शोधावा लागतो तसा माणसांमध्ये हल्ली एखादा पॉझिटिव्ह माणूस शोधून काढावा लागतो. काल मी लाईव्ह घेतला, सगळ्यांना खूप आवडला. एकच कमेंट आला तिथे बघा की आज फिल्टर यूज केला नाही का? फिल्टर म्हणजे काय तुम्हाला सांगते की फोनमध्ये फिल्टर असतो, तो यूज केला की आपण छान दिसतो. आपण छान दिसावं असं कुणाला वाटत नाही. जर तुम्ही व्हिडिओ करत असता आणि जर तुम्ही फिल्टर वापरला असता तर तुम्हीही तेच केलं असतं. आणि फिल्टरपेक्षा रात्री मी कुठल्याही प्रकारची पावडरसुद्धा न लावता अगदी घरातला स्वयंपाक, भांडी सगळं करून त्या अवतारात मी 9:30ला बसले होते आणि त्यामुळे मी आपोआपच तशी दिसत होते. सकाळी आपण स्वच्छ आवरून जेव्हा बसतो तेव्हा आणि रात्री आपल्या चेहऱ्यामध्ये आपोआपच फरक पडतो. आणि मी कशी दिसते यापेक्षा मी कशी आहे याचा मला फरक पडतो. म्हणजे लाईव्हमध्ये जो तो प्रश्न होता ना, त्यांना माझे हे उत्तर आहे की फिल्टर फोनला लावू शकतो आपण किंवा फोटो काढताना लावू शकतो, पण मनाचा फिल्टर हा माझ्याकडे इतका स्ट्रॉंग आहे की माझं मन स्वच्छ, सुंदर, निर्मळ आहे. मी प्रत्येकाला मदत करते, प्रत्येकाला मी साथ देते आणि प्रत्येकासाठी चांगलं चिंतते. हा माझ्या मनाचा फिल्टर आहे, हे लक्षात ठेवा. जास्त वेळ न घेता तुम्हाला 2-3 प्रोडक्ट दाखवायचे आहेत. हे जे ऑइल आहे हे बेली फॅट ऑइल आहे. ह्याच्यामुळे तुमचा पोटाचा घेर, सुटलेले दंड, सुटलेला मागचा भाग किंवा सुटलेली ब्रेस्ट जास्त सुटली आहे, हा भाग जास्त सुटलाय, जो भाग तुमचा जास्त प्रमाणात चरबी जिथे आहे त्या ठिकाणी तुम्हाला याने 5 ते 10 मिनिटं अगदी एवढंसं तेल घेऊन मसाज करायचा आहे. रात्री झोपताना पोट जर जास्त असेल तर ह्याने मसाज केल्यावर पोट घट्ट तुम्हाला ओढणीने बांधायचे आहे. त्याच्या आधी बेंबीमध्ये 2 ते 3 थेंब ह्याचे सोडायचे आहेत आणि मग ओढणीने पोट बांधायचे आहे आणि झोपून जायचे आहे. जो कुठला भाग तुमचा सुटला आहे त्या ठिकाणी हे तेल तुम्हाला लावायचे आहे. शिवाय रात्री झोपताना बेंबीमध्ये 2 ते 3 थेंब तुम्हाला याचे सोडायचे आहेत. ही बाटली छोटी आहे, थोडी कॉस्टली आहे, मात्र अत्यंत इफेक्टिव्ह आहे. कुठलाही प्रकारचा साईड इफेक्ट याने होणार नाही याची गॅरंटी मी तुम्हाला देते, कारण आयुर्वेदिक डॉक्टरांनी हे बनवलेलं आहे. बेली फॅट ऑइल हे तुमच्या शरीरासाठी सुडौल बॉडी बनवण्यासाठी किंवा तुम्हाला जर अगदी शेपमध्ये बॉडी आवडत असेल तर तुम्ही हे जरूर वापरा.
खूप जाड असाल तुम्ही, खूपच सुटलेलं पोट असेल तर किमान 4 महिने तुम्हाला हे वापरावं लागेल. मात्र थोडंसंच डिलेव्हरी नंतरचा वात्या वगैरे असेल तर लगेचच तुमचं कमी होऊन जाईल. प्रेग्नंट बायकांनी हे वापरायचं नाहीये. प्रेग्नन्सी झाल्यावर म्हणजे गरोदर आता तुम्हाला बाळ झालं आहे आणि तुम्हाला पोट घालवायचं आहे तर तुम्ही हे वापरू शकता. पुरुष स्त्रिया दोघंही तुम्ही हे वापरू शकता. बेलीफॅट ऑइल नंतर ऑनियन शॅम्पू, ज्यांना म्हणजे आता 1560चा आपला जो कॉम्बो पॅक होता तो ज्यांना नको आहे त्यांनी हा ऑनियन शॅम्पू मागवा. हा ऑनियन शॅम्पू अत्यंत छान रिझल्ट देतो. केसांची गळती, केसातला कोंडा, केसांच्या सगळ्या तक्रारी, ऑल ओव्हर केसांच्या सगळ्या तक्रारी घालवून नवीन केस उगवतो. केस लांब, दाट, घनदाट होतात आणि केसांमध्ये चांगल्या प्रकारची प्रगती. आता केस माझे बघा कसे झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. एकदम सुंदर केस, मुलायम केस झालेले आहेत. मी हाही वापरते आणि आपल्या कॉम्बोतला पण वापरते. आणि आपलं ओवी हर्बल हेअर ऑइल हे अत्यंत सुंदर आहे. आपली ओवी हर्बल हेअर ऑइलची बाटली जी आहे हर्बल, घरात मी स्वतः 40 जडीबुटी घालून बनवलेली, ती 660 रुपयाला बाटली आहे. 250 ml आहे. 4 महिने आरामात जाईल. ती जरी तुम्हाला हवी असेल त्यातल्या छोट्या बॉटल पण आता मी बनवणार आहे, कारण प्रत्येकाला 660 रुपये द्यायला जमत नाहीये, त्यामुळे 330 रुपयाची छोटी बॉटल आता लवकरच मी लॉन्च करणार आहे. त्याचप्रमाणे केसांसाठी डाय करू नका, लोरियलचा असू दे कुठलाही असू दे, डाय करू नका. केसांसाठी हर्बल मेहंदी वापरा. ब्राऊन, बरगंडी आणि ब्लॅक 3 प्रकारच्या मेहंदी आहेत. ब्राऊन, बरगंडी आणि ब्लॅक पूर्णपणे हर्बल, पूर्णपणे नॅचरल ही आहे. तुम्हाला ही कशी लावायची आहे तर याच्यामध्ये थोडंसं दही घाला आणि चहा पावडरचं पाणी घाला, म्हणजे नाही घातलं तरी चालेल पण मी एक ॲड करायला सांगते. दही, चहा पावडरचं पाणी घाला, कोमट घट्ट करा, छान अशी मेहंदीची पेस्ट करा आणि ही मेहंदी तुम्हाला लावायची आहे. मेहंदी लावण्याच्या आधी शॅम्पूनं केस धुवून दुसऱ्या दिवशी मेहंदी लावायची आहे. मेहंदी लावण्याच्या आधी केसांना तेल असता कामा नये. त्यानंतर धुताना 30 मिनिटे ही मेहंदी ठेवायची आहे. 30 मिनिटांनं केस धुवायचे आहेत, तेव्हा शॅम्पू लावायचा नाही, नुसत्या पाण्यानं मेहंदी धुवायची आहे. पुन्हा रात्री तुम्हाला केसांना चांगले तेल लावायचे आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी शॅम्पूनं केस धुवायचे आहेत. ब्राऊन, बरगंडी आणि ब्लॅक अशा 3 शेडमध्ये मेहंदी उपलब्ध आहे. हर्बल आहे, कुठल्याही प्रकारचा साईड इफेक्ट तुम्हाला त्याने होणार नाही. त्याचप्रमाणे बाकी कुठले आयटम आहेत ते आता नंतर दाखवेन तुम्हाला. आजच्या पुरतं एवढंच होतं. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.